मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर वैद्यकीय शिक्षण घेत असाल किंवा अभियांत्रिकीचं शिक्षण घेत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता अशा विद्यार्थ्यांना, अशा पात्र विद्यार्थ्यांना शासनाकडून लॅपटॉप खरेदी करण्यासाठी 30,000 रुपये जास्तीत जास्त अनुदान विद्यार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. मित्रांनो, विद्यार्थ्यांना सगळ्यात अगोदर लॅपटॉप खरेदी करायचा आहे आणि लॅपटॉप खरेदी केल्यानंतर तो संबंधित अधिकारी म्हणजे संबंधित म्हणजेच तालुक्याच्या ठिकाणी असलेला गट विकास अधिकारी, पंचायत समिती अधिकारी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असलेल्या जिल्हा समाज कल्याण कार्यालयामध्ये हे मूळ बिल सादर करायचं आहे. त्यानंतर हे 30,000 रुपये जे आहेत ते विद्यार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. वैद्यकीय शिक्षण घेत असताना किंवा अभियांत्रिकीचं शिक्षण घेत असताना आता शिक्षणामध्ये संगणकाचा वापर अनिवार्य ठरलेला आहे. वेबिनार असेल किंवा एखादा प्रोजेक्ट असेल तर हा प्रोजेक्ट तयार करण्यासाठी किंवा वेबिनार अटेंड करण्यासाठी वारंवार लॅपटॉपची गरज असते. परंतु ग्रामीण भागातील असे काही तरुण असतात की त्यांच्याकडे लॅपटॉप खरेदी करण्यासाठी आर्थिक सहाय्य नसतं. अशा वेळी आता अशा विद्यार्थ्यांना शासनाकडून 30,000 रुपयापर्यंत अनुदान त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. या लॅपटॉप अनुदान योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थी कोणते पात्र आहेत, अर्ज सध्या कोणत्या जिल्ह्यामध्ये चालू आहे, अर्ज कोठे सादर करावा, अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख काय आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, अभियांत्रिकी, वैद्यकीय शिक्षण किंवा पदवीधर पदव्युत्तर शिक्षण घेत असताना वारंवार संगणकाची आवश्यकता भासते. एखादा प्रोजेक्ट तयार करायचा असेल, वेबिनार असेल, कोडिंग असेल, कोडिंग प्रात्यक्षिक सादर करायचं असेल तर अशावेळी विद्यार्थ्यांकडे लॅपटॉप असणे गरजेचे झाले आहे. या बाबीचा विचार करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना लॅपटॉप खरेदी करण्यासाठी जास्तीत जास्त 30,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे. जिल्हा परिषद सेस फंडातून ही योजना राबविली जाते. अनेक जिल्हा परिषदांमध्ये या योजनेतून लाभ दिला जात असला तरी मात्र सध्या हिंगोली जिल्हा परिषदेच्या वतीने लॅपटॉप अनुदान योजनेसाठी अर्ज सुरू झालेले आहेत. लॅपटॉप अनुदान योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याची शेवटची तारीख ही 25 जून होती. त्यानंतर मात्र योजनेस मुदतवाढ देण्यात आली असून आता नवीन तारीख जी आहे ती 31 जुलै ही करण्यात आलेली आहे. हिंगोली जिल्ह्यातील पात्र विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर म्हणजेच 31 जुलै 2025 आत त्यांचे प्रस्ताव सादर करावे, जेणेकरून त्यांना या लॅपटॉप योजनेचा लाभ घेता येईल. आता जाणून घेऊयात जिल्हा परिषद हिंगोली लॅपटॉप अनुदान योजना संदर्भातील विद्यार्थी पात्रतेविषयी सविस्तर माहिती. योजनेचा लाभ घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तो विद्यार्थी हिंगोली जिल्ह्यातील रहिवासी असणं आवश्यक आहे. हिंगोली जिल्हा परिषद सेस 20% मागासवर्गीय कल्याण निधीमधून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना हा लॅपटॉप दिला जातो. योजनेसाठी पात्रता जर म्हणाल तर सदर विद्यार्थी हा ग्रामीण भागातील अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास प्रवर्गातील असणं आवश्यक आहे. जिल्हा परिषद हिंगोली लॅपटॉप अनुदान योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांना विहित नमुन्यातील प्रस्ताव पंचायत समिती, गट विकास अधिकारी किंवा हिंगोली येथील जिल्हा समाज कल्याण यांच्याकडे त्यांचे पूर्ण भरलेले प्रस्ताव सादर करणं गरजेचं आहे. अपूर्ण प्रस्ताव स्वीकारले जाणार नाहीत. प्रस्तावामध्ये काळजीपूर्वक माहिती सादर करून द्यावी. प्रस्ताव सादर करण्यासाठी शेवटची तारीख 31 जुलै देण्यात आलेली आहे. त्यामुळे शक्यतो या तारखेच्या आतच तुमचे प्रस्ताव सादर करून द्या, कारण ऐनवेळी तुमची धावपळ होणार नाही.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे लॅपटॉप योजनेचं अनुदान मिळणार कसं? तर DBT पद्धतीने म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने हे पैसे विद्यार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. आता लॅपटॉप अनुदान योजनेची माहिती मिळाली म्हणजेच लगेच लॅपटॉप खरेदी करू नका. अगोदर पंचायत समिती, गट विकास अधिकारी किंवा जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्याकडे प्रस्ताव आणि योजना संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्या. तुम्ही जर योजनेसाठी पात्र असाल तर अगोदर लॅपटॉप खरेदी करावा लागतो. लॅपटॉप खरेदी केल्यानंतर ओरिजिनल बिल संबंधित विभागात सादर करावे लागते आणि मग प्रस्ताव मंजूर झाल्यावर संबंधित विद्यार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जातात. अशी ही लॅपटॉप अनुदान योजनेची प्रोसेस आहे. लॅपटॉप अनुदान योजना अंतर्गत जास्तीत जास्त 30,000 रुपयापर्यंत अनुदान शासनाकडून मिळते. आता अधिक सोप्या पद्धतीने सांगायचे झाल्यास समजा तुम्ही 26,000 रुपयांचा लॅपटॉप खरेदी केला आणि ओरिजिनल बिल सादर केले तर तुम्हाला 26,000 रुपये अनुदान मिळेल. मात्र तुम्ही 35,000 रुपयांचा लॅपटॉप खरेदी केला तर मात्र तुम्हाला 30,000 रुपयापेक्षा जास्त पैसे मिळणार नाही, कारण या जिल्हा परिषद लॅपटॉप अनुदान योजनेची मर्यादाच जास्तीत जास्त 30,000 रुपये एवढी आहे. त्यामुळे लॅपटॉप खरेदी करताना ही बाब लक्षात ठेवा. धन्यवाद.